सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं सोलापुरातील यंत्रमाग कामगारांची दशा व यंत्रमाग उद्योजकांची दिशा या विषयावर दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवारी यंत्रमाग कामगार व यंत्रमाग उद्योजक यांचा संयुक्त मेळावा आयोजित केला असल्याची माहिती महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी दिली. यंत्रमाग उद्योग विणकामापासून इतर काम करणाऱ्या महिला व पुरुष कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात होती, परंतु सध्या यंत्रमाग उद्योग शासनाच्या धोरणामुळे अडचणीत आल्याने या उद्योगात कामगारांच्या संख्याबरोबरच कारखानदारांची संख्या देखील कमी झाली आहे. यंत्रमाग उद्योग पूर्ववत चांगल्या प्रकारे चालून कामगारांची संख्या वाढीव होण्यासाठी शासन दरबारी दाद मागणे गरजेचे आहे. यासाठी यंत्रमाग कामगार आणि यंत्रमाग उद्योजक एकत्रित येऊन शासनास यंत्रमाग उद्योगाकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी कामगार सेनेच्या वतीनं यंत्रमाग कामगार व यंत्रमाग धारक यांचा संयुक्त मेळावा एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवारी सकाळी दहा वाजता महाराष्ट्र कामगार सेना कार्यालयात आयोजित करण्यात आलेला आहे. सदर मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज तर प्रमुख मार्गदर्शक कामगार सेनेचे प्रदेश सरचिटणीस श्रीनिवास चिलवेरी व यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांचे लाभणार आहे. तरी यंत्रमाग उद्योगात काम करणाऱ्या विणकर, कांडी मशीन, हेल्पर, वॉचमन, सफाई, टॉवेल सफाई, जॉ कोंब मशीन, रिलिंग मशीन व इतर काम करणारे सर्व कामगारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मेळावा यशस्वी करूया व आपली दशा बदलण्यास आपणच प्रयत्न करूया, असे आवाहन महाराष्ट्र कामगार सेनेचे कार्यालय प्रमुख विठ्ठल कुराडकर व प्रसिद्धी प्रमुख रेखा अडकी यांनी केले आहे.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस बुधवार रोजी यंत्रमाग कामगार व यंत्रमाग उद्योजक अशा संयुक्त विद्यमाने मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्याचा उद्देश एकच आहे की यंत्रमाग उद्योग पूर्णपणे डबकाईला आलेला आहे, त्यामुळे कामगारांचा उपासमार चाललेली आहे. नवीन कामगार तयार होत नाहीत, जुन्या कामगारांना कायदेशीर कुठल्याही प्रकारचा हक्क प्राप्त होत नाही.
या सर्व संकटातून त्याचबरोबर केंद्र व राज्य शासनाच्या जनसुरक्षा कायदा लागू केलेला आहे, त्यामुळे देखील कामगारांचा हक्क हिरावून घेतला जातो. त्याचबरोबर यंत्रमाग कामगारांना ज्या सवलती दिल्या पाहिजेत, ज्या त्यांना आधार दिला पाहिजे, केवळ विद्युत बिल कमी करून चालणार नाही आहे. त्याला पूर्वीप्रमाणे यंत्रमाग उद्योगाला ज्याप्रमाणे हातमाग उद्योगाला रिबेट मिळत होतं आणि अनुदान मिळत होतं, त्याच धर्तीवर यंत्रमाग उद्योगाला देखील सरकार दत्तक घेतलं पाहिजे, सरकार पूर्णपणे आधार दिला पाहिजे. याबाबत यंत्रमाग धारक संघाचे पदाधिकारी मुख्यतः अध्यक्ष पेंटप्पा गड्डम साहेब, सेक्रेटरी राजू राठीमालक यांच्याशी चर्चा करून आम्ही ना कामगार ना उद्योजक असा भेदभाव न करता संयुक्तपणे मेळावा आयोजित करण्यात आलेली आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून कामगार आणि मालक दुरावा कमी करावा या उद्देशाने आणि शासनाला आमची व्यथा मांडताना एकत्रितपणे उद्योजक आणि कामगार एकत्रितपणे आम्ही शासन दरबारी या बाबतीमध्ये आपण पाहतो, शेतकऱ्यांना आणून दिलं अनुदान दिलं जात आहे, साखर कारखान्यांना अनुदान दिलं जात आहे, वेगवेगळ्या उद्योगाला अनुदान दिलं जात आहे, I T park करण्याचा प्रयत्न केला जातो. पण ज्या उद्योग सध्या आहे ते डुबत आहे किंवा ते शेवटचा घटका मोजत आहे, त्यासाठी शासनाने पूर्ण लक्ष देऊन या उद्योगाला वाचवा, म्हणजेच कामगार वाचेल. एका उद्योगामुळे मालक आणि कामगार जो संकटात आलेला आहे तो संकट टळेल, म्हणून यंत्रमाग कामगारांना उत्तेजित करण्यासाठी किंवा त्यांना आपलं उद्योग टिकवण्यासाठी काय लढा करता येईल का, आपल्याला शासन दरबारी कशा प्रकारे आपले बाजू मांडता येईल, त्याचबरोबर यंत्रमाग मालकांना देखील आपण कामगार म्हणून मला भेदभाव न करता आम्हाला सगळ्यांना एकत्रित घ्या. कामगार संघटना, कामगार आणि यंत्रमाग मालक एकत्रितपणे लढा करूया आणि या लढ्याच्या माध्यमातून आपण शासनाला आपण न्याय मिळवून घेऊया. यासाठी एकोणतीस तारीख बुधवारी सकाळी दहा वाजता मेळावा आयोजित करण्यात आलेले यंत्रमाग कामगारांचा आमचा विषयच आहे की यंत्रमाग कामगारांची दशा व यंत्रमाग उद्योगाची दिशा, म्हणजे काय दशा झाली कामगारांची आणि यंत्रमाग उद्योग दिशा कुठं चालली याबाबत संघ या ठिकाणी चर्चा होणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेश अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज प्रमुख वक्ते आहेत किंवा प्रमुख मार्गदर्शक आहेत, या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. यंत्रमागदार संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम साहेब, सेक्रेटरी राजू राठी मालक आणि आमच्या संघटनेचे महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेश सरचिटणीस विष्णू श्रीनिवास चिलवेरी यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. तरी यंत्रमाग उद्योगात काम करणाऱ्या सर्व माता भगिनी बांधवांनी या मेळाव्यात उपस्थित उपस्थित राहून मेळावा यशस्वी करूया आणि शासनाला ज्या विचारण्यासाठी पुढील आंदोलन दिशा ठरविण्यासाठी हे पुढील आपला या उद्योग सक्षम करण्यासाठी दिशा ठरवण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं हात जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.